नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय, कारण आपल्या जास्त करून आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तर माहिती आहे बैलगाडा शर्यतींचा आपला व्हिडिओ असतो. बैलगाडी शर्यतीबद्दल आपण व्हिडिओ टाकतच असतो आपल्या चॅनेलवर. पण आपल्या मुंबईमध्ये सध्या बैलगाडा शर्यत बंद आहे पावसामुळे. तर आपण आज गणपतीच्या आगमनाचा व्हिडिओ बनवणार आहे. तर कंटिन्यू आपल्या घरी पाच दिवस गणपती असणार आहे, तर पाच दिवसाचा आपण ब्लॉग टाकणार आहे. तर आज गणपतीला आपण आणायला जाणार आहे आपल्या घरी. आपला गणपती आहे उल्हासनगर पाच इथे, तर तिथून आपण आपला गणपती आणायला जाणार आहे. तर सुरुवात करतोय ब्लॉगला, खूप दिवसानंतर ब्लॉग चालू करतोय. तर हे बघा, हे आपलं डेकोरेशन आहे. आपली मूर्ती खूप मोठी आहे, त्याच्यामुळे आपण अजून काय आपला मखर रेडी केलेला नाहीये. तर मूर्ती आणणार, इथे ठेवणार, मग मूर्ती ठेवल्यानंतर आपण मखर आपला रेडी करणार आहे. तर चला पटापट निघतो. टेम्पो बोलवलाय, टेम्पोमध्ये जाणार आहे आपण आपल्या बाप्पांची मूर्ती आणायला. तर चला तिकडे जाऊन भेटतो तुम्हाला. फायनली मित्रांनो आपला टेम्पो आलेला आहे. हा बघा नंबर, कोणाला टेम्पो पाहिजे असेल तर हा नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. टेम्पोमध्ये जाणार कारण मूर्ती आपली यावर्षी जरा जास्तच मोठी आहे. आणि ही आपली गँग आहे, ही आपली गँग आहे, ही बघा ही गँग आहे आपली. गणपती आणायला चाललोय आपण. अजून एक जण येतोय मेंबर, त्यासाठी थांबलोय आणि पटकन लगेच जाऊ आपण. हे बघा आपला टेम्पो ड्रायव्हर, कोणाला पाहिजे असेल तर कॉल करा. हे बघ टेम्पोचा नंबर आहे, हे बघा टेम्पो नंबर तुम्हाला परत एकदा दाखवतोय, या नंबरवर कॉल करा तुम्ही. फायनली मित्रांनो आपण आपल्या गणपतीच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. हे बघा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली मूर्ती इथेच आहे, उल्हासनगर पाच. आपली मूर्ती तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये जाऊन, बघा तुम्ही. सगळ्यात युनिक आहे, पण नादच नाही करायचा.
बॉन्ड घेतला होता बघ मी तिथं.
ही मूर्ती आहे.
आणि एक उंदीर
आत्ता एकदम मित्रांनो फायनल झालेली आपली मूर्ती. सगळं रेडी होतं, फक्त हे ना हे स्टिकर नव्हते लावलेले, आता ते पण लावून रेडी झालेली आहे मूर्ती. तर हे आहेत आपल्या मूर्तीचे मूर्तिकार देवेश. हे बघा, तर आता लगेच टेम्पोत भरून घेतो कारण आपल्याला पण घाई आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. फायनली मित्रांनो मूर्ती टेम्पोत भरलेली आहे. आता आपल्या चौकात जाणार, मग तिथं बँडवाले येतील, मग तिथून आपली बैलगाडीत जाणार आहे मूर्ती घरी. तर चला आता इथून निघतो पटापट, कारण लगेच ट्रॅफिक होईल, कारण दुसरे पण मूर्ती घ्यायला येत आहे लवकर लवकर. फायनली मित्रांनो मूर्ती घेतलेली आहे. हे बघा आपल्या घरचे गणपती बाप्पा. हे बघा, तर टेम्पो निघलाय, आता चौकात जाणार ना तिथं आपली बैलगाडी पण येणार आहे. ही बघा, ही चिल्लर गँग आहे आमची, बिलकुल काही कामाची नाही. हे आमचा सुजय, ही बिलकुल काही कामाची चिल्लर गँग, काहीच कामाची नाही. नुसता खाली गोंगाट घातले त्यांनी. त्यांना सांगता हो आपली मूर्ती मातीची आहे, मस्ती नका करू, पण याही काही ऐकणार आहेत का सांगा तुम्ही. मित्रांनो ज्यांना पण आपली मूर्ती आवडली असेल त्यांनी नक्की कमेंट करून सांगा मूर्ती कशी आहे आपली. नक्की सगळ्यांनी कमेंट करा कशी मूर्ती बनवली आहे, कारण या मूर्तीसाठी आपल्या आपल्या मूर्ती बनवण्यासाठी नंदकुमार कला केंद्र यांनी खूप मेहनत घेतली आपली मूर्ती बनवण्यासाठी, खूप म्हणजे खूप मेहनत घेतली. फायनली मित्रांनो आपली बैलगाडी पण आलेली आहे. बघा तुम्ही, वसारचे आपले सुट्टी मेकर बाल्या मामा. आणि हे बघा आता बैलगाडीत मूर्ती आपली भरून घेतलेली आहे, बघून शकता मित्रांनो. पब्लिक बघा मूर्ती बघते कशी लांबून, सगळी पब्लिक आपली मूर्ती बघते लांब लांबून. मुंबई बैल बैलगाडी शर्यतीचे सुट्टी मेकर बाल्यामा वसार.
मोरया.
हिला पण बघा, सगळ्यांना दाखव, हिला दाखव.
आपल्या बाप्पाची मूर्ती आता आपल्या घरी आगमन. आरवी जे ना इकडे व माया आरवा व
आई थांब जरा सर, तुला फोन करता थांब, फोन करता थांब. बाजू.
हा हातगाडीलाच नेणार आहोत देव. तिकडे डोक्यावर नेईल. बघ ना तू, ट्रेन बंद झाल्यावर नेईल. ट्रेन बंद होईपर्यंत हातगाडी डायरेक्ट मकाई बसतो डायरेक्ट डायरेक्ट आण मकाई.
बाजू बाजू बाजू.
चालेल इकडे चालेल. ये ये दारा दाराने
पहिले आरती कर.
इकडे ना. पाया पण टाक दोघांच्या. चल एक कोणतरी पहिले घरात.
चल पहिले हस्ती झाला, हस्ती झाला.
थांब, थांब, घाई ना करू, घाई ना करू.
चल. असते असते.
घाई ना करू, पाहिजे नाही.
आता माया तू इकडं हो ना ना हा असं डायरेक्ट ठेवता मग मकार फिट करणार आहोत.
डायरेक्ट ठेवतात.
जाऊ दे मागं देवा.
सर तरी बरोबर घरी घरी मग या नको.
ना ना टेबल सारखं तो ना ना हो तिथं बाल्या मग तुम्ही दोघं तिकडून आम्ही दोघं इकडून.
माहिती आहे दादा.
जाऊन दे मागं जितका जाईल तितका जाऊन दे. जाऊन दे मागं, जाऊन दे थोडा मागं माया. बस ओके.
थोडा सरकव तिकडे.
थोडा ना ना इकडे जे इकडे जास्ती घेतली जरा थोडा इकडे जे. उचलून जे माया, उचलून जे, उचलून जे, उचलून जे माया, उचलून जे आमच्या इकडे जे. हा बस बघ बाल्या मग.
थांब बाबू, थांब. बरोबर आहे.
हम्म, हम्म.
दादा
हम्म.
कसं?
एक मिनिट. हम्म. ओके बस.
आता मग तो ठेवू शकतो.
बाल्या मग चल पाणी बिणी दे पहिले तो.
आता मग ठेवू शकतो.
थंड पाणी आण बाल्या मग. ए मात्रे घालून घालून. फायनली मित्रांनो आपल्या बाप्पांचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे. हे बघा डेकोरेशन मी केलेलं नाही आहे. आता थोड्याच वेळात डेकोरेशनला सुरुवात करतो. डेकोरेशन तर काय नाही, रेडीमेड आहे आपलं सगळं. पण बाप्पांची मूर्ती आपल्या जरा जरा जास्त मोठी होती ना म्हणून करून नाही घेतलं डेकोरेशन. पहिले मूर्ती स्थापन केली तिथे, मग आता डेकोरेशन करून गेल, म्हणजे मखर उभा करून गेला. आता सा सेटअप आणलेला आहे पूर्ण. तर आजचा आपला आगमनाचा व्लॉग होता. तर आता असेच पाच ते सहा दिवस कंटिन्यू तुम्हाला गणपतीचे व्लॉग बघायला भेटतील. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनेलला. तर चला भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.